श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्भागवतमहापुराणे पंचमस्कन्धे अथ षोडशोऽध्यायः. भुवनकोशाचे वर्णन. परीक्षित म्हणाला, जेथपर्यंत सूर्याचा प्रकाश आहे आणि जेथपर्यंत तारांगणांसह चंद्र दिसतो तेथपर्यंतच्या भूमंडलाचा विस्तार आपण सांगितलात. मुनिवर्य, त्यातही आपण असे सांगितले आहे की महाराज प्रियव्रतांच्या रथाच्या चाकांच्या सात खड्ड्यांपासून सात समुद्र तयार झाले होते, ज्यांच्यामुळे सात द्वीपांमध्ये हे भूमंडल विभागले गेले. आता मी या सर्वांचे परिमाण आणि इतर लक्षणांसह संपूर्ण विवरण जाणून घेऊ इच्छितो, कारण जे मन भगवंतांच्या या गुणमय स्थूल स्वरूपात तल्लीन होते तेच त्यांच्या वासुदेव संज्ञा असलेल्या स्वयंप्रकाश निर्गुण ब्रह्मरूप सूक्ष्म तत्व स्वरूपामध्ये सुद्धा तल्लीन होणे शक्य आहे. म्हणून गुरुवर्य, याविषयी सविस्तर वर्णन करण्याची कृपा करावी. श्री शुकाचार्य म्हणाले, महाराज, भगवंतांच्या मायेच्या गुणांचा इतका विस्तार आहे की एखाद्या पुरुषाला देवतांच्या इतके आयुष्य मिळाले तरी तो मन किंवा वाणीने यांचा अंत लावू शकणार नाही. म्हणून आम्ही नाम, रूप, परिमाण आणि लक्षणांच्या द्वारा मुख्य मुख्य गोष्टी घेऊनच या भूमंडलाच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करू. भूमंडलरूप कमलाच्या कोशाच्या ठिकाणी ही जी सात द्वीपे आहेत त्यांपैकी सगळ्यात आतील जो कोश तेच जंबूद्वीप आणि तेथेच आपण राहतो. याचा विस्तार एक लक्ष योजने आहे आणि हे कमलपत्राप्रमाणे गोलाकार आहे. यात नऊ नऊ हजार योजने विस्तार असणारी नऊ वर्षे आहेत आणि ती या सीमांचे विभाग करणाऱ्या आठ पर्वतांमध्ये वाटली गेली आहेत. याच्या मधोमध इलावृत्त नावाचे दहावे वर्ष आहे, ज्याच्या मध्यभागी कुलपर्वतांचा राजा मेरू पर्वत आहे. भूमंडलरूप कमळाचा तो जणू मधला गड्डा आहे. हा सर्व बाजूंनी संपूर्ण सुवर्णमय आहे आणि याची उंची एक लक्ष योजने आहे. शिखरावर याचा विस्तार बत्तीस हजार आणि तळाला सोळा हजार योजने आहे. तसेच हा सोळा हजार योजनेच त्या भूमीच्या आत घुसला आहे. इलावृत वर्षाच्या उत्तरेला अनुक्रमे नील, श्वेत आणि शृंगवान नावाचे तीन पर्वत आहेत, जे रम्यक, हिरण्यमय आणि कुरु नावाच्या वर्षांच्या सीमा दाखवितात.
ते पूर्वेकडून पश्चिमेकडे खाऱ्या पाण्याच्या समुद्रापर्यंत पसरलेले आहेत. त्यापैकी प्रत्येकाची रुंदी दोन हजार योजने आहे. तसेच लांबी पुढच्यापेक्षा अलीकडच्याची या क्रमाने एका दशांशापेक्षा थोडी अधिक कमी आहे. त्याचप्रमाणे इलावृत्ताच्या दक्षिणेकडे एकापाठोपाठ एक निषद, हेमकूट आणि हिमालय नावाचे तीन पर्वत आहेत. नील इत्यादी पर्वतांप्रमाणे हे सुद्धा पूर्व पश्चिम पसरलेले आहेत आणि यांची उंची दहा दहा हजार योजने आहे. यांचीच अनुक्रमे हरिवर्ष, किंपुरुष आणि भारतवर्षांच्या सीमांचे विभाग केले आहे. इलावृत्ताच्या पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे उत्तरेला नील पर्वत आणि दक्षिणेला निषद पर्वतापर्यंत पसरलेले गंधमादन आणि माल्यवान नावाचे दोन पर्वत आहेत. यांची रुंदी दोन दोन हजार योजने आहे आणि हे भद्राश्व तसेच केतुमाल नावाच्या दोन वर्षांची सीमा निश्चित करतात. यांच्याखेरीज मंदर, मेरुमंदर, सुपार्श्व आणि कुमुद हे चार पर्वत दहा दहा हजार योजने उंची असलेले आणि तितकेच रुंद मेरू पर्वताच्या आधाराच्या खांबासारखे तयार झालेले आहेत. या चार पर्वतांच्यावर त्यांच्यावरील निशाणांप्रमाणे अनुक्रमे आंबा, जांभूळ, कदंब आणि वड अशी चार झाडे आहेत. त्यापैकी प्रत्येक अकराशे योजने उंच असून त्यांच्या शाखांचा विस्तारही प्रत्येकी शंभर योजने आहे. भरतश्रेष्ठा, या पर्वतांवर अनुक्रमे दूध, मध, उसाचा रस आणि गोड पाण्यांनी भरलेले चार डोह आहेत. हे सेवन करणाऱ्या यक्षकिन्नरादी उपदेवांना स्वभावताच योगसिद्धी प्राप्त आहेत. यांच्यावर अनुक्रमे नंदन, चैत्ररथ, वैभ्राजक आणि सर्वतोभद्र नावाची चार दिव्य उपवने सुद्धा आहेत. यामध्ये मुख्य मुख्य देवगण अनेक अप्सरांचे नायक बनून त्यांच्यासह विहार करतात. त्यावेळी गंधर्वादी उपदेवगण त्यांच्या महिम्याचे वर्णन करतात. मंदराचलावर देवांचा जो अकराशे योजने उंचीचा आम्रवृक्ष आहे, त्यापासून पर्वतशिखरांप्रमाणे मोठमोठी आणि अमृतासारखी स्वादिष्ट फळे पडतात. ती जेव्हा फुटतात तेव्हा त्यातून अतिशय सुगंधित आणि मधुर लाल लाल रस वाहू लागतो. तोच अरुणोदा नावाच्या नदीतून वाहत जातो. ही नदी मंदराचलाच्या शिखरावरून उगम पावून आपल्या पाण्याने इलावृत वर्षाचा पूर्वेकडील भाग भिजविते. श्री पार्वतीच्या दासी असणाऱ्या यक्षपत्न्या या पाण्यात स्नान करतात. त्यामुळे त्यांच्या अंगातून असा सुगंध येतो की त्याला स्पर्श करून वाहणारा वायू त्याच्या चारी बाजूंच्या दहा दहा योजनेपर्यंतचा प्रदेश सुगंधित करतो. याचप्रमाणे जांभूळ वृक्षापासून हत्तीच्या आकाराची बहुतेक बिनबियांची मोठमोठी फळे गळून पडतात. खूप उंचावरून पडल्याने ती फुटून जातात. त्यांच्या रसापासून जंबू नावाची नदी उत्पन्न होऊन मेरुमंदर पर्वताच्या दहा हजार योजने उंच शिखरावरून खाली येऊन इलावृताचा दक्षिण भूभाग भिजविते.
त्या नदीच्या दोन्ही किनाऱ्यांवरील माती त्या रसाने भिजून नंतर जेव्हा वारा आणि सूर्याच्या संयोगाने ती वाळून जाते तेव्हा तिचेच देवलोकाला विभूषित करणारे जांबूनद नावाचे सोने बनते. देव, गंधर्व इत्यादी आपल्या तरुण स्त्रियांसह मुकुट, कंकण, करदोटा इत्यादी दागिन्यांच्या रूपाने हे धारण करतात. सुपार्श्व पर्वतावर जो विशाल कदंब वृक्ष आहे त्याच्या पाच डोलींमधून मधाच्या पाच धारा वाहतात. त्यांची रुंदी पाच वावांएवढी आहे. त्या त्या सुपार्श्वाच्या शिखरावरून वाहत येऊन इलावृत्ताच्या पश्चिम भागाला आपल्या सुगंधाने सुवासित करतात. जे लोक हे मधुपान करतात त्यांच्या मुखातून निघालेला वायू आपल्या चारी दिशांना शंभर शंभर योजनांपर्यंत याचा सुगंध पसरवितो. तसेच कुमुद पर्वतावर जो शतवल्श नावाचा वटवृक्ष आहे त्याच्या पारंब्यांपासून खालच्या बाजूला वाहणारे अनेक नद निघतात. ते सर्वच्या सर्व इच्छेनुसार भोग देणारे आहेत. त्यांपासून दूध, दही, मध, तूप, गूळ, अन्न, वस्त्र, शय्या, आसन, अलंकार इत्यादी सर्व पदार्थ मिळू शकतात. हे सर्व कुमुदाच्या शिखरावरून वाहत येऊन इलावृताचा उत्तरेकडील भाग भिजवितात. त्यांनी दिलेल्या पदार्थांचा उपभोग घेतल्याने तेथील प्रजेच्या त्वचेला सुरकुत्या पडणे, केस पिकणे, थकवा येणे, शरीरातून घाम येणे तसेच दुर्गंध येणे, वृद्धापकाळ, रोग, मृत्यू, सर्दी उष्णतेचा त्रास, शरीर कांतिहीन होणे, अवयव मोडणे इत्यादी कष्ट कधीही होत नाहीत आणि त्यांना जीवनभर पुरेपूर सुख प्राप्त होते. कमलपुष्पाच्या गड्ड्याच्या चारी बाजूंना जसे केसर असतात त्याचप्रमाणे मेरूच्या मुळाशी त्याच्या चारी बाजूंना कुरंग, कुरर, कुसुंब, वैंकक, त्रिकूट, शिशिर, पतंग, रुचक, निषद, शिनिवास, कपिल, शंख, वैडूर्य, जारुदी, हंस, ऋषभ, नाग, कालंजर, नारद इत्यादी वीस पर्वत आहेत. याशिवाय मेरू पर्वताच्या पूर्वेकडे जठर आणि देवकूट नावाचे दोन पर्वत आहे, जे अठरा अठरा हजार योजने लांब आणि दोन दोन हजार योजने रुंद आणि उंच आहेत. याचप्रमाणे पश्चिमेकडे पवन आणि पारियात्र, दक्षिणेकडे असलेले कैलास आणि करवीर पूर्वेकडे पसरले आहेत. तसेच उत्तरेकडे त्रिशृंग आणि मकर नावाचे पर्वत आहेत. या आठ पर्वतांनी चारी बाजूंनी वेढलेला सुवर्णगिरी मेरू अग्निप्रमाणे झगमगत असतो. असे सांगतात की मेरू पर्वताच्या मधोमध चौरस आकाराची आणि एक कोटी योजने विस्तार असलेली भगवान ब्रह्मदेवांची सुवर्णमय नगरी आहे. तिच्या खालच्या बाजूला पूर्वादी आठ दिशा आणि उपदिशांमध्ये त्यांचे अधिपती इंद्र इत्यादी आठ लोकपालांची आठ नगरे आहेत. ते आपापल्या स्वामींप्रमाणेच त्या त्या दिशांना आहेत. तसेच विस्ताराने ब्रह्मदेवाच्या नगरीचा एक चतुर्थांश आहेत. अध्याय सोळावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया पंचमस्कंधे भुवनकोशवर्णनं नाम षोडशोऽध्यायः.
यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्वं नो यतः प्रभो. नामसङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. अनंत माझे अपराध कोटी नाणी मनी घालुनी सर्व पोटी प्रबोध करिता श्रम फार झाला विसरू कसा मी गुरुपादुकाना. हृदयांतरी वसे तू श्री गुरुमाऊली वरद हस्तधर मम शिरी तव प्रेम लाभो जन्म जन्मांतरी. उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.